नमस्कार, Jalgaon Garjana Live मध्ये आपले स्वागत आहे. पौर कसबे ग्रामपंचायतचे माजी सरपंच, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि जामनेर पंचायत समितीचे माजी सभापती बाबुराव अण्णा घोंगडे यांचा बावीस नोव्हेंबर रोजी वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम त्यांना Jalgaon Garjana Live परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाबुराव अण्णा घोंगडे यांची पुढील प्रवास कसा राहणार आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
मी माझं आजपर्यंतचं सर्व जीवन हे संघर्षात गेलं. मी जवळजवळ ब्याऐंशीपासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो, कॉलेज संपल्यानंतर. आणि त्यावेळी मला शहाऐंशी सत्त्याण्णव मी खूप मोठमोठे मोर्चे काढले, गोगली देवळी धरणासाठी खूप प्रयत्न केले. शेवटी चौऱ्याण्णवला पंच्याण्णवला भारतीय जनता पार्टी युतीचं सरकार आलं, तेव्हा धरणं ते एका वर्षात पूर्ण झाले. त्यानंतर गावाला पाणी मिळायला लागलं. पूर्वी पाणी गावाला मिळत नव्हतं. एकोणनव्वदला मी सरपंच झालो, मी राजकारणात आलो आणि एक चांगलं काम, समाजसेवेचं काम. या पौर कसबे गावात इतकी टंचाई होती पाण्याची, जवळजवळ दोन आठशे त्यावेळेवर बोर आम्ही केले, हँडपंप आम्ही बसवले. त्याच्यातले आता बरेचसे नादुरुस्त आले, रोडमुळे काही खचले. म्हणजे अशा पद्धतीनं नंतर आम्ही चिलगाव पाणी पुरवठ्याची योजना आणली. त्याच्यानंतर परत गोगडी धरणं झाल्यानंतर गोगडी धरणावरून दोन गाव पौरपेठ पौर कसब्यासाठी पाणी पुरवठा योजना आणली. मग प्रत्येक दुष्काळात पडत गेला, जनतेला पाण्याचा प्रश्न भेडसावत होता. शेवटी परत आम्ही शेवटी टँकरग्रस्त गाव घोषित करून केले गेले आणि नंतर आम्ही पौरपेठ पौर कसबेची जवळजवळ पस्तीस कोटीची संयुक्त योजना गो वाघूर धरणावरून घेतली. म्हणजे चंद्र सूर्य असेपर्यंत या दोन्ही गावाला कधीही पाण्याची टंचाई भासणार एवढी पस्तीस कोटीची योजना आज कार्यान्वित आहे. जवळजवळ साठ सत्तर टक्के काम पूर्ण झालंय. एक दोन वर्षात अंतर्गत पाईपलाईन वगैरे झाल्या, नळ कनेक्शन झाले की या गावी गावात सूर्यचंद्र तोपर्यंत कधी पाण्याची टंचाई भासणार नाही. ग्रामपंचायतच्या वास्तू उभ्या केल्या. पौर कसब्यातले तुम्ही रोड पहा, सगळे रस्ते आम्ही प्युअर ब्लॉक कॉन्क्रीट रस्ते वेगवेगळ्या ठिकाणी. आणि आता तर माझ्या चाळीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत मान्य नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या मागे लागून मी इतके कामं करून टाकले की जे गावं गावं जोड रस्ता, अटल बिहारी वाजपेयीची जी योजना आहे, मुख्यमंत्री सडक योजना, प्रधानमंत्री सडक योजना, या योजनेचा मी बारीक अभ्यास केला. बारीक अभ्यास करून इंजिनियर लोकांना घेऊन सातत्याने मी सहा वर्ष फिरतोय. पौर परिसरातील पौर भागातली सर्व रस्ते मी गावं जोडले, वसा गाव असतील तेही दाखवले, कारण ते गावं जोडल्याशिवाय त्या रस्त्याला मंजुरी मिळत नाही. आमचे एक्क्याऐंशी ब्याऐंशी पासून ज्यांच्यासोबत आम्ही काम करतो त्या आमच्या बरोबरच्या आमच्या परिवारातले श्री गिरीश भाऊ महाजन हे मंत्री झाले. आणि विशेष म्हणजे त्यांना एकदम चांगले खाते मिळाले. ग्रामविकास खात्यातून मुख्यमंत्री सडक योजना, प्रधानमंत्री सडक योजनाची कामं सुचवल्या येतात, तर कामं घेतल्या जातात. आणि त्याचबरोबर पर्यटन खातं, पर्यटन खात्यातून तुम्ही कुठल्याही एखाद्या कामाचा विकास करू शकता, मंदिरांना तीर्थ विकास योजनेतून पैसे देऊ शकता. असे चांगले कामं गिरीश भाऊंना मिळाले. केवळ दोन वर्ष त्यांना मिळाले मिळाले. त्या दोन वर्षात मी त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न केला आणि पौर भागातील सर्व रस्ते, जुना खरसाण रस्ता असेल, झोपडी तांडा रस्ता असेल, लिहा तांडा रस्ता असेल, वसान पिंपळगाव मार्गे पिं पळसखेडाला जाणारा रस्ता असेल, असे अनेक रस्ते, शिवचा रस्ता आहे, सोनाळ्याचे दोघी दोन बाजून दोन रस्ते पौरून ते ते दोन रस्ते गोंदखेडे जाणारा सोनाळा मार्गे, एक सोनाळा जाणारा, असे आठ नऊ दहा रस्ते मी पूर्ण केले. आणि त्यामुळे काय आलं, या परिसरात आज सुरू रस्ते हे रक्तवाहिनी आहे. रस्ते असल्यास तुम्ही शेतात केळी पिकवली तरी उपयोग नाही. केळीचे ट्रक, ऊस असेल, भाजीपाला असेल, पहिले भाजीपाला पिकवणारं गाव आहे. तर या दृष्टीने आम्ही प्रयत्न केले. आणि आता याच्या पुढचं माझं जीवन म्हणजे एक भागपूर धरण आहे, त्या धरणासाठी आम्ही खूप प्रयत्न चालू आहे. परंतु मध्ये दोन वर्ष सरकार नसल्यामुळे त्याला त्या सरकारने निधी दिला नाही. आता जवळजवळ तीन साडेतीन हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली. मला खात्री आहे परत भाजपा सेना युतीचं सरकार येणार आहे आणि युतीचं सरकार आल्यानंतर भागपूर योजना कार्यान्वित चालू आहे, तिथं पाणी पहिले गोगडी धरणात येणार आहे. आणि गोगडी धरणात तालुक्यात पहिल्यांदा गोगडी धरणात आल्यानंतर तिथून एक गोद्रीकडेच फाटा जाणार आहे, एक पिंपळगाव सर भोजे मार्गे बहुळा प्रकल्पाला मिळणार आहे, एक कुऱ्हाड लोहारा मार्गे जलवाहिनी टाकून ते पाणी बहुळा प्रकल्पात सोडण्यात येणार आहे, उर्वरित पाणी. आणि याच्या याच्यात येणारे हे सगळे मधले सगळे धरणं पाण्यानं भरले जाणार आहे. आणि योजना डिसेंबर नंतर आपला शेवगाव बॅरेज पूर्ण झाला, शेवगाव बॅरेजचं पाणी मागे सरलं कडगावजवळ, कडगावजवळून ते पाणी उचलून नशिराबागच्या मागच्या बाजूला भागपूर धरण होतोय, त्याच्यात ते पाणी पडणार आहे आणि त्याच्यातून ते उमाळ्या फाट्याला आणलं जाईल. आणि उमाळ्या फाट्याहून या पाईपलाईनद्वारे, मोठ्या पाईपलाईनद्वारे गोगडी धरणात, गोगडी धरणातून अशा तीन योजनाद्वारे पूर्ण तालुका, पाचोरा तालुका, जामनेर तालुका सुजलाम सुफलाम होणार आहे.
आपला पुढील राजकीय प्रवास कसा राहणार?
पुढील राजकीय प्रवास असा आहे, जी पक्ष संधी देईल, जे जे सांगेल ते ते काम करत राहायचं, निस्वार्थपणे काम करत राहायचं. पर्यटन खातं असल्यामुळे मी संगमेश्वर सारख्या मंदिराला जे संगमनेर रस्त्याला टच आहे त्याला बवर्ग मिळवण्यासाठी प्रयत्न केला. त्याच्यासाठी आम्ही दोन तीन वर्ष कागदपत्र गोळा करत फिरत होतो. एका दिवसात कुठले काम होत नाही, पण त्या त्याचे अनेक प्रकारचे कागदपत्र सगळ्या खात्याच्या योजना मिळवणं हे खूप जिकरीचं काम आहे. वर्षानुवर्ष त्याचा फिरावं लागतं. त्याला ब वर्ग दर्जा प्राप्त झाला आणि पाच कोटी रुपये मिळाले.
ते पर्यटनमधून तीन कोटी रुपये मिळाले. विठ्ठल मंदिर एक पौरचं एक भूषण आहे, पौरचं सौभाग्य आहे की असं आहे साठ पासष्ट सत्तर वर्षापासून या गावच्या लोकांनी परंपरा चालू ठेवली. दर हप्त्यातून दोन तीन कीर्तन या गावात होतात. या गावात आता जवळजवळ सात सप्ते भरतात. मला खात्री आहे त्या मंदिरासाठी सुद्धा दीड कोटी. त्या मंदिराच्या बाजूने संरक्षण भिंती, संगमेश्वर मंदिराच्या बाजूने संरक्षण भिंती, पाट वाघोड नदीवर पा सिमेंटचे बांधारे घेतले, गोगडीवर दोन तीन आणखी सिमेंटचे बांधारे घेतले. हा भाग सुजलाम सुफलाम करायचा, इंच आणि इंच जमीन पाण्याखाली आणण्याची. मंदिराचा विकास सहजगत्या कोणी कोणी म्हणतं शाळा काय बांधता, मंदिरं बांधा. शाळा बांधणं चालूच आहे, शाळेचा विषय नाहीच आहे, परंतु मंदिरं बांधणं, शाळेतून मुलं शिकतात, मोठे होतात, इंजिनियर होतात, वकील होतात, पण संस्कार करण्याचं काम मंदिरातून केलं जातं. म्हणून ज्या मंदिरात आम्ही एक अभिनव प्रयोग आहे, संगमेश्वर मंदिरावर एकोणतीस ऑगस्ट बावीस पासून आम्ही दररोज सकाळ संध्याकाळ आरत्या घेतो. आणि आरत्या तर प्रत्येक मंदिरात होता हो, प्रत्येक मंदिरात आरत्या चालतात. पण आम्ही एक अभिनव पद्धत सुरू केली की गावातले जोडपं बोलवून किंवा गावातले तरुण मुलं असतील त्यांना बोलवून त्यांच्या हस्ते आम्ही आरत्या घेतो, त्यांच्या हस्ते आरत्या घेतो, त्यांना आम्हाला सेवा करण्याची आम्ही संधी देतो. आणि नुसतं करायचं म्हणून करायचं नाही, मंत्र तप जप सगळ्या पद्धतीनं व्यवस्थितपणे आम्ही आरती घेतली जाते. जवळजवळ अर्धा तास आरतीला लागतो. दोघी टाइम देवाचं नामस्मरण करणं, वाईट मनात विचार येत नाही. तिथे आरतीला प्रत्येक माणसाला आम्ही तंबाखू सोडा, दारू सोडा, मांसाहार करू नका हे शिकवण देत राहतो. एक संस्कारक्षम समाज जर घडायचा असेल तर मंदिर उभे करणं ही काळाची गरज आहे. आणि त्या मंदिरातून प्रशिक्षण देणं, लोकांना समजून सांगणं, जे भक्तीच्या मार्गातून लोकांना एक जीवनाचा सुकर मार्ग निर्माण होण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे. याच्या पुढील जीवनात, पुढील आयुष्यात सुद्धा मी गावातील सर्व मंदिरांचा विकास करणार आहे. मंदिरांसाठी मग आता सरकार आल्यानंतर पर्यटन खातं गिरीश भाऊला मिळालं पाहिजे, ग्रामविकास खातं गिरीश भाऊला मिळालं पाहिजे. गावातले जवळजवळ दीड दोन कोटीचे रस्ते प्युअर ब्लॉक असेल हे आजही मंजूर आहे, त्याचे टेंडरही झालेले आहे. आता निवडणुकीनंतर ते सुरू होणार आहे. या आठ नऊ रस्त्याची कामं सुरूही झाले, ती आता लगेच पुढे आता जसा कपाशी वगैरे शेतमाल खाली झाल्यावर त्या जोरात ते काय रस्त्यांचे कामं सुरू होतील. एक पौर एक नंदनवन करायचं, पौरचं पॅरिस करायचं स्वप्न आहे. एवढं केवडेश्वर मंदिराला आम्ही पाच कोटी रुपये तेही बवर्गात आणलं. सिद्धगड भवानीला पाच कोटी रुपये तेही बवर्गात आणलं. त्याचबरोबर चौ चौंडेश्वर मंदिर आहे त्यालाही पाच कोटी बवर्गात आणलं. शनी मंदिर असेल भराडीचं ते जागृत देवस्थान आहे त्यालाही बवर्गात आणलं. इदासी माता आहे जिरेमाळी समाजाची कुलदेवता आहे, तिथे कुंडण गावचे वगैरे घाटावरचे सगळे लोक येत राहतात. ते माझ्याकडे आले, त्यांना घेऊन मी भाऊकडे गेलो आणि त्यालाही ब वर्ग मिळवला आणि त्यालाही पाच कोटी मंजूर झाले. असं मंदिरांचं जर व्यवस्थापन चांगलं झालं, मंदिरात दैनंदिन अर्ज झाल्या, भजन झालं, कीर्तन झालं, असं जर संस्कार होत गेले. शिवपुराण आम्ही दरवर्षी घेतो. आम्ही मंदिरावर दरवर्षी मी तीर्थयात्रा काढतो, चाळीस पन्नास लोकांना घेऊन जातो, यात्रेमध्ये सहभागी करतो. म्हणजे त्या पद्धतीनं लोकांवर, मुलांवर चांगले संस्कार होत आहे आणि वाईट विचार किंवा व्यसनापासून दूर करायचा माझा प्रयत्न राहील. समाज घडवायचं काम, संस्कार उर्वरित आयुष्यात माझ्यावर अनेक संकट आले. मी पहिल्यांदा देवीचा भक्त होतो. सप्तशृंगी देवीच्या नावाने मी पतपिढी काढली. माझ्या कुटुंबातल्या अडीअडचणी सप्तशृंगी देवीच्या प्रार्थनेमुळे पूर्ण झाल्या, याचा मला खास विश्वास आहे. त्याच्यानंतर पद्मालय गणपती असेल, राजूरचा गणपती असेल, इथे मी अनेक चतुर्थीला जात राहिलो. पद्मालयाच्या गणपतीला मला चोवीस वर्ष पूर्ण होत आहे. त्या गणपतीपासून माझे काय फायदे आले मलाच माहिती आहे. मला उर्वरित वर्षात जास्तीत जास्त तरुणांना भक्तीच्या मार्गात आणायचं, भक्तीचे धडे शिकायचे. राजकारणात आले तरी चांगलं राजकारण करा आणि स्वच्छ प्रमाणे राजकारण करा, एवढंच मला सांगायचं. एक सुसंस्कृत समाज घडवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. मी सर्वांना सोबत घेऊन कार्यकर्ते असेल. आम्ही महात्मा फुले शिक्षण संस्था काढली, त्याच्यात आम्ही जवळजवळ तेवीस पंचवीस लोक काम करताय. त्यांच्याही पोटापाण्याचा प्रश्न आहे. सप्तशृंगी पतपिढी आहे, तिथे दहा एजंट आहे, पाच सहा लोक आहे. या ग्रामपंचायतमध्ये एक कारभार आमचा चांगला चालू आहे. अशा पद्धतीने अनेक विकासनशील कामं याच्या पुढे अनेक वेगवेगळे कामं करायचे, ते मी आता काही सांगू शकणार नाही. मग भविष्यात तुम्हाला ते दिसल्यावर पुढच्या वर्षी त्याची फलश्रुती तुम्हाला दिसेल. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
पंचायत समिती माजी सभापती बाबुराव अण्णा घोंगडे यांचा राजकीय प्रवास कसा असेल पुढील, या संदर्भात आपण त्यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की पक्ष जे स- संधी देईल ते आम्ही काम करणार आहोत, असे त्यांनी सांगितले. तसेच पहूर गावाचा विकास करण्यासाठीच आम्ही भरपूर प्रयत्न करणार, असेही त्यांनी सांगितले. बाबुराव अण्णा घोंगडे यांना वाढदिवसाच्या पुनश्च हार्दिक हार्दिक शुभेच्छा.